जय Kandri Baba की
जय श्रीराम.
जय जय श्रीराम. चला kandri baba, महादेवाचं दर्शन घेतलं.
तर मित्रांनो, आजचा मंगळवार शुभ दिवस. बजरंगबलीचे खूप मोठे फॅन आम्ही. आता मायापेक्षा भल्ला मोठा फॅन आहे.
जय श्रीराम,
आणि आज चाललो आम्ही kandri baba. तुम्ही पाहिलं काय? पाहिलं असेल तर कमेंटमध्ये सांगा, आणि नसन पाहिलं तर हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा. इकडे पूर्ण जंगलात आहे आणि एवढं मस्त सुंदर स्थान आहे. तुम्ही येसान का नाही
जय श्रीराम.
तर डबल आहे माणसान नाही तर आता तर आम्ही उन्हाळ्यात चाललो, तुम्ही पावसाळ्यात या, कोणत्याही टाईमला या, आहे तिथं मजाच. कारण की रामभक्त हनुमानजीचं देवस्थान आहे, जागृत देवस्थान आहे. तुम्ही नक्की या.
सुंदर
आम्ही आता सर्वात प्रथम तर पहिले आपले भोले बाबाचं, हनुमानजीचे जे जयचे अंश हनुमानजी आहे त्याचं दर्शन घेतलं. तर आता निघू आम्ही. आम्ही दोघंच नाही, अजून मेजॉरिटी आहे. तर आम्हाला जरासं गावातून लवकर गावाच्या बाहेर निघतो म्हणे गडी म्हणे, तुम्ही या मागून.
कमी आहे काम. हा,
तर आता ते येऊन राहिले मागून, त्याचं दर्शन तुम्हाला लवकरच करून देतो कोण.
तुम्हाला सातपुडा दर्शन देतो करू.
तर चला आम्ही चाललो kandri baba. तुम्ही पूर्ण ब्लॉगचा आनंद घ्या आणि पूर्ण तुम्हाला एक घाटाचा रस्ता कसा आहे पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवून देईन. तर जय सियाराम.
तर मित्रांनो, हा सर्वात प्रथम धारणी रोड आहे. आमच्या गावाच्या नंतर हे मल्हारा गाव आहे. त्यानंतर सातपुड्याच्या पायथ्याशी बसलेलं हे सुंदर हॉटेल खूपच सुंदर आहे. हे बुरडघाटला लागून आहे. तुम्ही इथे छोटे मोठे प्रोग्राम करू शकता आणि टुरिस्ट हॉटेल पण आहे. तर मित्रांनो, आता आपण घाटाचा रस्ता प्रारंभ केला आहे. आता आपण इथं थांबूया, आमचे मित्र यायचे आहेत त्यांच्यासाठी.
या आमचं झरणा समोर आहे. चाललो आता आम्ही फिरायला तिकडे.
तर मित्रांनो, आम्ही आलो बियालीजवळ, मल्हाराच्या समोर. हे इथं झरणा आहे. इथं पावसाळ्यात खूप चांगलं वातावरण राहते.
अरे इथं फोटोशूट चालू आहे.
आणि इथं चालू आहे आता फोटोशूट, म्हणजे कपल आहे एक.
कपाला येईन थोडा.
तर असो त्याला डिस्टर्ब नाही करत आम्ही. तर आम्ही आता आमच्या मित्राची वाट पाहून आलो, ते काही अजून याचा पत्ता नाही.
आमचं झालं पाणी गरम भाऊ.
आम्ही म्हणजे गावातून लवकर निघालो, आम्हाला थंडाव्यात यायचं होतं इकडे. या पहाडपट्टीत आता आलो आम्ही. पूर्ण झाडच झाडं हाय, उन्हाळा आणि पूर्ण झाडं वाहिले, पण आहे थंडावा, ऊन माहीत नाही पडून राहिली.
काय सांगू राजू, पाणी झालं गरम, प्यायले काही नाही इथं पाणी.
आता पाण्याची फसली बॉटलच्यातलं गरम झालं पाणी.
पुरा हवलला माणूस.
पाहू आता समोर. तर आम्ही पाहून राहिलो याची वाट आता इथं, ते येईपर्यंत थांबतो. ते आल्यावर लगेच तुम्हाला दाखवतो कोण कोण आहे महाशय इथं. ब्लॉगचा चांगल्या प्रकारे आनंद घ्या आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्याला सबस्क्राईब करायला भुलू नका. सबस्क्राईब करून लाईक करा आणि पुढे शेअर करत राहा.
तर असाच तुमचा सपोर्ट असू द्या, असेच नवीन नवीन ब्लॉग घेऊन येत जाईन.
काय म्हणू आता, पाणी प्यायले नाही इकडे, परेशान झाला माणूस. हे पोट्टे तर येऊन नाही राहिले भाऊ. याच्या पाहिजे थंडी बॉटल 2 लिटरची. हा गळ्याच्या जाणार पाय गळ्याच्या इकडे पा.
करा.
सबस्क्राईब करा, काय म्हणते, लाईक द्या, तिथं बटन दाबा, तुम्ही जरा सहकार्य करा.
चला, लय काही सांगितलं यानं, धन्यवाद करतो त्याचा. तर तुम्ही करा त्यांना म्हटलं तसं. चला मग भेटू आता, दाखवतो पूर्ण माझमा घाटाचा.
आणि मित्रांनो, ही जी तुम्हाला व्हिडिओ क्लिप दाखवत आहे ना, ही बिहालीच्या समोर एक सुंदर असं ठिकाण आहे. तुम्ही जर इथे आलात तर परत जायचं नाव पण घ्यायला नाही. तर मित्रांनो, आली आमची टीम, प्रसाद, दीपेश, गौरव आणि हे आमच्या गळ्याची दमदार एंट्री अक्षय पखान, त्याच्यानंतर त्याच्यासोबत अंकुश ठाकूर. तर मित्रांनो, आता आमची सुरुवात, आम्ही प्रस्थान करतो आमच्या यात्रेला, म्हणजे कांद्री बाबासाठी रवाना होतो. तर मित्रांनो, तुम्ही पूर्ण व्हिडिओ क्लिप पहा, खूपच सुंदर असे व्हिडिओ क्लिप घेतलेले आहे, सिनेमॅटिक शॉट आहे, खूप जोरदार आहे, तुम्ही नक्की पहा व्हिडिओ क्लिप.
मडवरून जवळच आहे, जास्त काही दूर पडणार नाही. कधी तुम्ही विचारत विचारत या, नवीन असाल तर पण की या कधीतरी एकदा भेट द्या. आणि हे kandri baba जे देवस्थान आहे, जागृत देवस्थान आहे. तर आता आम्ही धारणी चिखली अकोट या मार्गावरील इथे आलो आहे. एक जाते harisal आणि आपल्याला जायचं आहे या मार्गाने. इथून आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे, चिखली मार्गाने आपल्याला जायचं आहे. तर मित्रांनो लक्षात ठेवा, इथे आल्यावर हे बोर्ड दाखवलेलं आहे, हे सरळ जाते harisal आणि आपल्याला चिखली मार्गाने जायचं आहे. इथून जवळच आहे आता. तर मित्रांनो आपण लागलो आता चिखली मार्गाने. आणि बघा इकडे जे पहिलं गाव येणार हे तारुबांदा. आणि आता आपण निघालेलो आहे जंगलात. तर हे आपण कांद्री बाबाच्या रस्त्याने लागलेलो आहो. तर हे बघा खूप जंगलात गाव आहे आणि आपल्याला खाली खाली उतरावं लागते. तर हे बघा मित्रांनो आलो आहे कांद्री बाबाजवळ. तर बघा खूपच सुंदर असं वातावरण आहे इथलं आणि पावसाळ्यात तर खूपच सुंदर वातावरण राहील. पण मित्रांनो बघा आलेलो आहो आपण, पोहोचलो. हे कांद्री बाबाचं मंदिर आहे आणि आजूबाजूचा परिसर हे बघा, काही लोक आलेले आहे इथे. तर जास्त लोक इथे पावसाळ्यात येतात. तर मित्रांनो हे मंदिर आहे, छोटे छोटे बरेचसे लोक आहेत दर्शन वगैरे घेताना. तर आमची मित्रमंडळी पण आहे मंदिरात, दर्शन वगैरे घेत आहे. हे पागडी आमचे. आणि हे हनुमानजीचं मंदिर आहे, बरंचसं सुंदर मंदिर आहे मित्रांनो, तुम्ही नक्की भेट द्या इथे.
तर आपले हनुमानजी.
तर मित्रांनो सगळ्यात आधी दर्शन यांचं झालं. चिवडा खात होतो आम्ही, तर तिथे होते हे, आम्ही चिवडा खाऊ घातला. त्यानंतर आता दर्शन घेऊ आपलं हनुमानजीचं. तर आमचे मित्रमंडळी दर्शन वगैरे झालं वाटतं यांचं. तर आता आपण दर्शन करू, तुम्हाला पण दर्शन करवतो मी आपले हनुमानजीचं. हे देवस्थान kandri baba म्हणून फेमस देवस्थान आहे मित्रांनो, तुम्ही नक्की इथे भेट द्या. खूप सुंदर अशी मूर्ती आहे बघा. हे ठिकाण Maharastra च्या Amravati जिल्ह्यामध्ये म्हणजेच Vidarbha मध्ये फेमस देवस्थान आहे kandri baba देवस्थान. हे melghat आत येते. तर मित्रांनो खरंच खूप सुंदर देवस्थान आहे, तुम्ही नक्की एक वेळा भेट द्या. खूप फेमस देवस्थान आहे, खूप दूरदूरून लोक इथे येतात. तर मित्रांनो आमची मित्रमंडळी हे बघा थकले आहेत चिवडा वगैरे खाताना. तर मित्रांनो ब्लॉगचा आनंद घ्या तुम्ही.
तर मित्रांनो झाला आमचं दर्शन गिर्शन घेतलं आम्ही. अरे वा, कसा राहिला सफर आपला?
मस्त, एक नंबर.
एवढे उशिरा निघाले घरून हे, आता सध्या पोचलो 4 वाजता आम्ही.
हे लागले
आता जायले समजा 7 वाजताच घरी. हा बाई उशीर करणारा सगळ्यात जास्त. तर इथं आलं म्हटलं तर कांद्री बाबावर काही व्यवस्था आहे नाही, पाणी गिनी सगळं सोबत आणजा यायचं असलं तर.
असं म्हणता काय देवापाशी काय ते का सगळं दिन का देव? हेच तर मेन आहे देवाचं.
आहे खूप जंगलात चांगलं धर्मस्थळ आहे, एकदम चांगलं सुंदर प्लेस आहे, तुम्ही नक्की या. आणि जागृत बजरंगबली आहे. जे कोणी हनुमानजीचे भक्त असेल ते नक्की या इथं दर्शन घ्यायसाठी.
दे रे, दे रे.
खूप जोरदार स्थळ आहे.
देणार रे बाबा.
जय Kandri Baba.
जय श्रीराम. तर या जंगलात आहे, खूप अंधार आहे. परतवाड्यावरून कमसे कम 75-80 किलोमीटर आहे. जंगलात आहे ना. सोबत याच्या वेळेस स्वतःच्या सुरक्षेत या, पाणी सगळं सोबत आणा, कारण खूप अंधार आहे.
जेवण आणा.
बाबा गडी पाण्यासाठी कसा करून राहिला होता, तळफळ करून राहिला होता, गळ्यानं पाणी दिलं आम्ही.
मछली आणि मछली आणि तडफड.
जलविना मछली.
तर पूर्ण तुम्हाला कसं याचं परतवाड्यावरून सगळं या ब्लॉगमध्ये सांगूनच देतो. तर या नक्की दर्शन द्या आमचा.
Kandri Baba की Kandri Baba की.
जय. तर आमचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा.
जर तुम्ही कदाचित इकडे आले Vidarbhaच्या दौऱ्यावर तर मित्रांनो तुम्हाला इथे जायचं असेल तर Amravati जिल्हा वरून परतवाड्यामध्ये यावं लागेल. परतवाड्यावरून धारणी रोडनी तुम्हाला जावं लागेल. धारणी रोडनी गेल्यानंतर semadoh मार्ग लागते. सेमाडोवर गेल्यानंतर तुम्ही कोणालाही विचारू शकता. चिखली म्हणून गाव आहे, चिखली मार्गी जायचं. तिथून तारुबांदा म्हणून गाव आहे. तारुबांदावरून जवळपास 1 ते 1.5 किलोमीटरच आहे मित्रांनो. तर नक्की भेट द्या. आमचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करायला विसरू नका मित्रांनो. जय श्रीराम.